जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातांनो निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे त्या दिवशी या वरळी मतदारसंघामध्ये वरळी कोळीवाड्यामध्ये माझी सभा झाली आणि आमच्या संदीपने मला सांगितलं की साहेब एक जांभोरी मैदानमध्ये पण सभा घ्या एखाद्या मतदारसंघामध्ये दोन दोन सभा अशा फार मी कमी घेतल्या त्यातली ही वरळी आहे वेगवेगळी सगळी सगळ्यांची नाटकं रोजची बघतोय आपण काही जणांचा रडू बाय रडू शो सुरू आहेत मला का तपासलं हेलिकॉप्टरमध बॅग काढून निवडणूक आयोगाच्या लोकांनी तपासलं तपासलं तर तपासलं मला पण तपासलंय त्यांचं काम आहे ते फक्त निवडणूक आयोगाच्या लोकांना समजायला पाहिजे होतं की ज्याच्या हातात तर पैसे सुटत नाही त्याच्या बॅगेमध्ये पैसे येतील कुठून शक्यतरी आहे का वाटल त्या ते सगळ्या गोष्टी आपल्या सतत सतत मला सगळे मारतायत अरे कशासाठी मारतायत स्वतः इतक्या जणांची मारली त्याचं काय त्याचं कोण बघाडणार नाही सकाळपासून माझे ते सगळे इंटरव्ह्यू सुरू आहेत आणि एक प्रश्न आपला कायम सगळ्यांचा वरळीमध्ये तुम्ही उमेदवार दिला नव्हता परंतु तुमचा मुलगा उभा आहे तिकडे सगळ्यांनी उमेदवार दिला दिला असेल प्रत्येकाच्या वृत्तीचा भाग येतो प्रत्येकाचा भाग येतो प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत असते प्रत्येकाचा एक असतो ना एक उदार विचार असतो ती दृष्टी प्रत्येकाकडे नसते त्याला आपण काय करणार आणि कोणी कोणी या सगळ्या मतदारसंघामध्ये कोणी उभा करावा किंवा न करावा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवते आहे आणि हे मी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सगळं सगळं सांगितलं होतं तुम्हाला की विधानसभेच्या तयारीला लागा म्हणून सांगितलं होतं की नाही कोणी उमेदवार उभा केला काय नाही उभा केला काय आपल्याला काय फरक पडतोय मग मला सांगितलं मला विचारतो प्रश्न की तुम्ही भूमिका बदलली म्हटलं मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने एकदा सांगूनच टाकतो शिवसेना भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली आणि काँग्रेस राष्ट्रवादीने निवडणूक लढवली लोकांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं लोकांनी काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान केलं हे तर बरोबर आहे दोन हजार एकोणीसची निवडणूक संपल्यावरती माननीय बाळासाहेबांची पूर्ण हयात गेली ज्या काँग्रेसला विरोध करण्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालण्यासाठी लोकांनी टाकलेला विश्वास तोडून उद्धव ठाकरेंनी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या दावणीला बांधली स्वतःच्या स्वार्थासाठी त्याला भूमिका बदललं म्हणतात मी माझ्या स्वार्थासाठी नाही बदलली भूमिका मला ज्या वेळेला एखादी गोष्ट योग्य वाटते एखादा माणूस योग्य बोलतोय असं वाटतं योग्य भूमिका घेतोय असं वाटतं मी त्यावेळेला त्याची प्रशंसा करतो मला असं वाटतं की चुकीच्या भूमिका टाक येत आहेत चुकीच्या भूमिका घेतल्या जात आहेत त्यावेळेला मी टीकाही करतो कदम तरी ज्यावेळेला नरेंद्र मोदी ज्यावेळेला मुंबईमध्ये आले होते त्यांच्या व्यासपीठावरनं मी सांगितलं होतं ना त्यांच्या समोर बोललो होतो की आपण तीन टप्प्यातली निवडणूक पकडूया तीन तीन निवडणुका आपण पकडूया दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दोन हजार चौदाच्या आधी या देशामधला पहिला माणूस मी होतो कि ले होता कि जा जा की ज्याने सांगितलं होतं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली आपलं चौदा ला निवडणूक झाली ज्या माझ्या ज्या अपेक्षा होत्या या सगळ्या याच्यामध्ये किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी किंवा त्यांनी सांगितल्या होत्या त्याच्याबरोबर विरोधात गोष्टी सुरू झाल्या आपल्या समोर जे चित्र उभं केलं होतं ते पंतप्रधान झाल्यानंतर ते मला पूर्ण होताना दिसेना वेगळ्याच गोष्टी यायला लागल्या नोटा काय बंद होत आहेत पुतळे काय उभे राहत आहेत काँग्रेसच्या काळामध्ये ज्या ज्या योजनांना विरोध केला होता यांच्या काळामध्ये यांच्या काळामध्ये जर समजा त्याच योजना येणार असतील मग त्याला विरोध का केला होता जर काँग्रेसच्या काळामध्ये जर सिलेंडर महाग झाले होते तर मग यांच्या पुढच्या काळामध्ये सिलेंडर जास्तीत जास्त अजून कसे काय महाग झाले काँग्रेसच्या काळामध्ये जर समजा महागाई होती मग त्या पहिल्या पहिली जे पाच वर्ष होती त्याच्यामध्ये अजून महागाई कशी काय वाढली या सगळ्या गोष्टींचा विचार करता म्हणून मी विरोध करत होतो त्याला अनेक अजून पण पैलू आहेत त्याला अजून अंग आहेत दोन हजार एकोणीसची निवडणूक संपली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणूक संपल्यानंतर अनेक गोष्टी अशा झाल्या की ज्या योग्य झाल्या चांगल्या झाल्या जसं काश्मीरमधल्या तीनशे सत्तर करम हटवलं गेलं जसं ज्या ज्या जा, कारसेवकांनी इतके कष्टाने तिथपर्यंत गेले होते ते बाबरी मशीद तुटली फोडली जे कारसेवक तिकडे गेला असताना गेले असताना ज्या मुलायमसिंग यादवांच्या पोलिसांनी त्या इकडे युत्त प्रदेशमध्ये गोळ्या झाडल्या होत्या राम कारसेवकांवरती अनेक कारसेवक त्याच्यामध्ये गेले त्या मला अजूनही डोळ्यासमोर ते, ते आ, चित्र त्या शरीयू नदीमध्ये अनेक ती प्रेत पडली होती त्या कारसेवकांच्या आत्म्याला शांती मिळाली मिळाली किंवा मिळाली ते राम मंदिर बांधल्यानंतर याचा अर्थ अर्थ प्रत्येक ठिकाणी मंदिरं बांधत सुटा असा नाही होत पण इतक्या वर्षांचा पडलेला प्रलंबित प्रश्न होता तो एक वेळ सुटला अभिनंदन नाही करायचं चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला वाईट म्हणणं पण त्याच्यामध्ये तुमचा स्वार्थ असता का आहे माझा कोणता स्वार्थ होता मी कोणती खुर्ची मागत होतो कोणतं पद मागत होतो तुमचा स्वार्थ नसताना जर चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हटलं वाईट तर त्याला भूमिका बदलणं नाही म्हणत पण स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून या पक्षात जाऊन त्या पक्षाबरोबर जाणं याला भूमिका बदलणं म्हणतात शरद पवारांचं काय म्हणजे का भूमिकाच लाजते आता शरद पवारांच्या बाबतीत बोलायलाच नको त्यांचं अख्खं राजकीय करिअर आयुष्य हे फक्त भूमिका बदलण्यातच गेलं काँग्रेसच्या जीवावरती आमदार झाले मंत्री झाले त्याच काँग्रेसचे आमदार फोडले आणि त्यावेळेचा भारतीय जनता पक्ष म्हणजे जनसंघ असे इतर सगळ्या पक्षांना घेऊन त्यांनी पुलोत स्थापन केली मग इंदिरा गांधी परत सत्तेवरती आल्यानंतर पुलोत त्यांची बरखास्त केली आणि पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं सहा वर्ष बाहेर राहिले सहा वर्ष बाहेर राहिल्यानंतर पुन्हा शहाण्णव साली शहाऐंशी साली शहाऐंशी साली परत काँग्रेसमध्ये गेले अठ्ठ्याऐंशीला मुख्यमंत्रीपद ताब्यात घेतलं एक्क्याण्णवला संरक्षण मंत्री झाले नव्याण्णवला पुन्हा त्या सोनिया गांधी ज्यांच्या बरोबर ते काँग्रेसमध्ये होते त्यांना परत ही विदेशीबाई विदेशीबाई म्हणून परत बाहेर पडले नव्याण्णवला ला स्वतंत्र निवडणुका लढवल्या निवडणूक संपल्यावरती पुन्हा काँग्रेस जाऊन बसले अहो ह्याला भूमिका बदललं म्हणतात मला कसले सांगता भूमिका बदलल्या हा याच लोकांचा प्रचार आतापर्यंत काढून बघा का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आतापर्यंत अशा कोणत्या भूमिका बदललेल्या आहेत मी तुम्हाला भूमिका बदलल्या भारतीय जनता पक्षाने बदललेल्या आहेत काही वेळेला परिस्थिती त्या त्या राज्यांमध्ये तशी तशी होत जाते त्यावेळेला काही भूमिका तुम्हाला घ्याव्या लागतात काही असतात सगळ्यांनी बदललेले आहेत पण त्या राजकारणासाठी आहेत मी कोणतं पद पदरामध्ये पाडून घेण्यासाठी म्हणून बदलली नव्हती पण काय असतं काही याचे आता पक्षंचा, पक्षंचा ले ले हे सगळं फारच झालेलं आहे अनेक पत्रकार चांगले आहेत स्वतःचं प्रामाणिक पत्रकारिता जपता आहेत पण अनेक पत्रकार असे आहेत ज्या अनेक पक्षांच्या राजकीय पक्षांच्या दावणीला बांधलेले आहेत त्या राजकीय पक्षांचे जे काही असतात उद्देश हेतू त्याच्याप्रमाणे हे प्रश्न विचारत असतात मला काय तो एक जण मला पत्रकार सांगा होता पण ते आता तुम्ही भारतीय जनता पक्षाची कुठची भाषा बोलताय म्हटलं मी कुठची भाषा बोलतोय एक गोष्ट आहे समोर जी मला आणि तुला जर तीच दिसत असेल तर मी त्यांची भाषा बोलतोय का तो माझी भाषा बोलतोय याला काही अर्थ आहे का म्हटलं म्हणून मग माझ्या बाजूला शिवाजी महाराजांचा एक पुतळा होता म्हटलं इथे घोड्यावर कोण बसलेलं दिसते तुला तो मला शिवाजी महाराज म्हटलं मला पण शिवाजी महाराज दिसत आहेत म्हटलं मी का त्यांची भाषा बोलतो का तुझी सगळा खेळ करून ठेवला राजकारणाचा याचं कारण तुम्ही रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टींकडे खोलात जाऊन बघत नाही विचार करत नाही आणि म्हणून ते हे सगळं समोर येतं मी आता तुम्हाला एक सहज म्हणून एक उदाहरण सांगतो मी आता तिथून आलो म्हणून तुम्हाला सांगतो सुसलो म्हणून आपल्या कोकणामध्ये एक अणुऊर्जा प्रकल्प येणार होता तुम्हाला माहिती आहे आठवले तुम्हाला अणुऊर्जा प्रकल्प येणार होता आणि या अणुऊर्जा प्रकल्पाला उद्धव ठाकरेंनी विरोध केला होता आठवतो तुम्हाला आणि मग तो अणुऊर्जा प्रकल्प आपल्याकडनं गेला गेला का आहे आता मला कल्पना नाही परंतु त्याचं काम थंड झालेलं आहे काय कारण दिली होती त्या हा अणुऊर्जा प्रकल्प जर समजा आपल्याकडे आला आणि जिथे कोकणामध्ये तो उभा राहील तिथे जर समजा भूकंप झाला आणि सुनामी आली आणि त्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये जर समजा पाणी शिरलं जसं जपानमध्ये झालं होतं तसं जर समजा आपल्याकडे झालं तर काय हाहाकार होईल कोकणामध्ये आठवतं तुम्हाला ह्याच टीका झाल्या होत्या ना हीच गोष्ट झाली होती ना बोलत होते अणु ऊर्जा प्रकल्पाला विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरेंना कल्पना नाही का हो सर्वात जास्ती लोकसंख्या असलेलं जे शहर आहे ते मुंबई शहर आहे त्या मुंबई शहरामध्ये एकोणीसशे साठ साली भाबा ऑटोमिक रिसर्च सेंटर इकडे चेंबूरला उभं केलं आहे ज्याच्यामध्ये न्यूक्लिअर रिॲक्टर आहे त्याच्यामध्ये जर शहराच्या मध्यात जर समजा अणू प्रकल्प जर समजा आपल्याकडे आहे तर कोकणातला अणुऊर्जा ऊर्जा प्रकल्प तुम्ही रद्द का करायला लावलात कोणत्या उद्योगपतींनी तुम्हाला सांगितलं होतं कोण तुमच्या मागे लागले होते बंद करण्यासाठी म्हणून कारण ह्यांचे विरोध करतात त्याला कोणतरी उद्योगपती मागे असतोच त्याशिवाय विरोध करत नाहीत आत्ता पण नाणारचा प्रकल्प ऑइल रिफायनरी येणार होती तिकडे मग आता आता विचार करून बघा की उद्धव ठाकरेंनी कोकणामध्ये येणाऱ्या ऑइल रिफायनरीला विरोध केला कशासाठी विरोध केला आणि त्यांच्या परिचयाचे कोण असे लोक आहेत ज्यांची ऑइल रिफायनरी आहे ज्यांच्या ते लग्नाला जातात अजून एक ऑइल रिफायनरी आली तर आपला मित्र तोट्यात जाईल आणि तो तोट्यात जाऊ नये म्हणून कोकणामध्ये येणाऱ्या ऑइल रिफायनरीला विरोध झाला हे नुसते विरोध असे सहज होत नसतात ह्याच्या मागे खूप मोठं राजकारण असतं आणि नुसतं साधं राजकारण नसतं त्याच्या मागे सगळं आर्थिक राजकारण असतं आज इकडचा बेटी चाळीचा विकास धारावीचा विकास अनेक जे विकास सुरू आहेत आज धारावीच्या विकासाला उद्धव ठाकरे विरोध करतायत याच्या मागे देखील आर्थिक राजकारणच आहे हे साध सुद्धा नाही आहे उगाच काहीतरी विरोध करायचा म्हणून विरोध नाही येतो ही बाबांना तुम्ही गोष्ट लक्षात घ्या जसा बीडी चाळीचा विकास या विकासामागे आर्थिक राजकारण आहे काय होणार आहे काय नाही होणार आहे आज माझ्याकडे अनेक बिल्डिंग साडीमधले अनेक माझ्याकडे रहिवाशी आले होते अनेक व्यापारी येऊन गेले त्यांच्या समोर त्या सगळ्या लोकांना बसवलं मुख्यमंत्र्यांच्या समोर बसवलं हे दूध का दूध पाणी का पाणी त्यांच्या समोर झालेलं आहे झालंय की नाही तुम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक आहात तुम्ही ह्या मुंबईचे नागरिक आहात तुम्ही कसले लढताय विदेशी वरळी कोळीवाड्याच्या सभेमध्ये मी म्हटलं तुम्ही काय सांगताय नाही मला अडीचशे स्क्वेअर फुटापेक्षा तीनशे स्क्वेअर फूट दिलं ना तर मला बरं म्हणजे मला चारशे स्क्वेअर फूट तुम्ही कसले फोटो बघताय तुम्ही स्वतः हक्काने सांगायला पाहिजे की आम्हाला एवढी घर आम्हाला एवढे स्क्वेअर फूट पाहिजेत अर्थात त्याच्यामध्ये प्रकल्पही झाला पाहिजे पण तुम्ही रडायचं नाही या अधिकारांना या बिल्डरना तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजेत तुमची भीतीच नाही उरली कोणी आणि तंगडीवर करून जाते या लोकांचं नीट राजकारण तुम्ही नीट समजून घ्या आ सगला सगला हा सगळा वरळी मतदारसंघ हा सगळा मराठमोडा मतदारसंघ इथे बीडी चाळा असू देत नाही तर तुमचा पोलीस कॉलनी असू देत तर आमचा कोळीवाडा असू देत या सगळ्यांचं सगळ्या जमिनीवरती लक्ष सगळं जमिनीवरती लक्ष जमिनी कुठे मिळत आहेत पॉकेट्स कुठे मिळत आहेत एवढाच फक्त हा राजकीय खेळ सुरू आहे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारच्या गोष्टी यांनी केल्या राजकीय जो अपमान तुमच्या मतांचा केला तुम्ही जे मत तुम्ही दिलं होतं इथे वरळीमध्ये देखील ते शिवसेना भारतीय जनता पक्षाला दिलं होतं काँग्रेस राष्ट्रवादीला दिलेलं नव्हतं आणि निवडणूक झाल्यानंतर तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊन बसते स्वतःच्या काळात मुख्यमंत्रीपदाची माळ घालून घेते आणि मुलाच्या काळामध्ये मंत्रीपदाची माळ घालून घेते ज्यांच्या विरोधात हयात त्यांची ज्यांची विरोधामध्ये गेली आपली माननीय बाळासाहेबांची एक क्लिप आहे मी ती पुढे दाखवणार एकदा आणि त्याच्यामध्ये मान्य बाळासाहेब सांगतायत की माझ्या शिवसेनेची काँग्रेस जर समजा होताना दिसली मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन आणि आज तीच शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ज्यांच्या विरोधात तुम्ही आजपर्यंत ही निवडणूक लढलीत लोकांना सांगितलं हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले हरामखोर हो आहेत म्हणून तुम्ही सांगितलं त्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर तुम्ही जाऊन बसलात स्वतःच्या स्वार्थासाठी याला भूमिका बदलणं म्हणतात आणि तुम्हाला कारण काय सांगतायत की आमची अडीच अडीच वर्ष ठरली होती कधी कुठे निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं निवडणुकीच्या अगोदर तर कोण बोलले नाहीये उद्धव ठाकरे कधी त्यांच्या भाषणामध्ये बोलले नाही आहेत की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यामध्ये करार झालेला आहे अडीच वर्ष त्यांची असतील अडीच वर्ष आमची असतील कधी बोलल्याचं आठवत आहे नाही ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला निकाल लागले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याशिवाय ह्यांची सरकार बसू शकत नाही त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पक्षाला पिळायला सुरुवात केली की आमच्या मामाला अडीच वर्ष द्या अमित शहा म्हणाले की तुम्हाला अडीच वर्ष आम्ही देतो आणि आम्हाला आम्ही अडीच वर्ष घेतो मी तुम्हाला दोन सभा सांगतो दोन सभा एक नरेंद्र मोदींची सभा आणि एक अमित शहाची सभा या दोन्ही सभांना उद्धव ठाकरे व्यासपीठावरती होते आणि या दोन्ही सभांमध्ये एका सभेमध्ये मोदी आणि एका सभेमध्ये शहा हे दोघेही बोललेत की येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री असतील उद्धव ठाकरे त्याला व्यासपीठावरती बसले होते का नाही आक्षेप घेतलात है है? है ले ले ले। सो, सो है। का नाही विचारलं अमित शहा ना अरे आपलं तर ठरलं होतं अडीच अडीच वर्षाचं हे तुम्ही काय सांगताय देवेंद्र फडणवीसांचं निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत उद्धव ठाकरे काहीही या विषयामध्ये कधी बोललेले नाही आहेत काढून बघा आता तर काढणं सोपं आहे जा यूट्यूबवरती जा आणि दोन हजार एकोणीसच्या उद्धव ठाकरेंच्या सगळ्या सभा आहे का कुठेतरी बोललेत की बाबा अडीच वर्ष आमची अडीच वर्ष त्यांची आहेत बोलले आहेत का दाखवा मग निकालानंतर कुठून आलं हे सगळं ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर पिरवणूक चालू होती आणि त्याच वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस बरोबर आतून चर्चा पण सुरू होती हा तुमच्या मताचा अपमान नाही आहे जर समजा मी त्या वेळेला उमेदवार उभा केला नव्हता या वरळी मतदारसंघाबद्दल तुम्ही भरघोस मतांनी त्यांचा उमेदवार निवडून दिलात तोही शिवसेना भारतीय जनता पक्ष म्हणून निवडून दिलात आणि निवडणुका झाल्यानंतर ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडणुका लढवल्यात ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलात शिवसेना भारतीय जनता पक्षाला शिवसेना उठली आणि त्या काँग्रेस राष्ट्रवादीवर जाऊन बसली हा तुमच्या मताचा अपमान नाही आहे बाबा मी आज तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय ही वीस तारखेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं जर आज तुम्ही या निवडणुकीमध्ये पुन्हा जर समजा घसरलात त्या बाजूला जर घरंगळत गेलात या सगळ्यांचा समज नक्की होईल की आपण जे केलं ते बरोबर केलं ह्यांचा जन्म फक्त मतदान करण्यासाठी झालेला आहे मतदान झाल्यानंतर आम्ही आमचे खेळ खेड़, खेळत राहू आम्ही तुमच्या मतांचा कधीही अपमान करू आम्ही तुमच्या मतांशी कधीही प्रत प्रतारणा करू आम्ही विचारांशी प्रतारणा करू वाटेल ते करू कोणाचाही अपमान करू हे काय आमचं वाकडं करू शकतात हा जो त्यांच्या मनातला जो समज आहे हा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला ह्या अपमानाचा बदला हा तुम्हाला घ्यावाच लागेल आणि जर हे समजा झालं नाही तर भविष्यातलं महाराष्ट्राचं राजकारण बर्बाद झालं म्हणून समजा महाराष्ट्र बर्बाद झालं म्हणून समजा हे अशाच प्रकारचं राजकारण ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुरू राहणार आणि महाराष्ट्रामधल्या येणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या पिढ्या या ह्यांच्या खाली फक्त लोळत राहणार लोळत मी आज जो तुमच्या समोर आलो आहे ते एवढंच सांगण्यासाठी आलो आहे गेली पाच वर्ष जो तुमचा अपमान झालाय तो विसरू नका या लोकांनी जे तुमचे हे जे तुमच्या मताशी जे खेळलेत हे विसरू नका आज मी तुमच्या समोर जी माणसं आणलेली आहेत ही प्रामाणिक माणसं आहेत आमचा संदीप कुठे गेला संदीप एका गोष्टीची तुम्हाला तर शंभर टक्के हमी देतो शंभर टक्के या मतदारसंघातल्या प्रश्नांसंदर्भात तुम्हाला कधी संदीप देशपांडेला भेटायचं असेल तुम्हाला अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही आणि म्हणून ही पोटामध्ये आग असलेली ही सगळे माझे सहकारी येत्या वीस तारखेला आपण कुठेही न चुकता गेली पाच वर्ष डोक्यामध्ये ठेवून झालेला अपमान न विसरता तुम्ही येत्या वीस तारखेला जेव्हा मतदानाला सगळेजण उतराल आज फक्त संदीपच नव्हे तुमच्या जे परिचयाचे जे नातेवाईक जे मित्रपरिवार महाराष्ट्रभर असतील त्या सर्वांना आपण भेटावं फोन करावा सांगावं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सगळ्यांना आपण प्रचंड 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 मताने विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा आपल्याकडे बाळगतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र ठाकरे दोन तीन मिनिटं घेतो तेलगू मनोरू कंपू संगम अध्यक्ष शेखेले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या वतीने आपलं स्वागत करण्यात येते आणि श्री संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या वरळी तील तमाम नागरिक आपल्या मनसेमध्ये प्रवेश करत आहेत त्या सर्वांचं आपण इथे स्वागत करतो करावा मी राजसाहेबांना विनंती करतो की आपण त्या सर्व मुलांचं स्वागत करावं जातो एक मिनिट कर, दो, कर

महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेल्या आहेत आपल्या संदीप देशपांडे यांच्या पाठीची खंबीरपणे ही सर्व सर्व मंडळी उभी आहेत त्यासोबत आपल्या श्री राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आपण सर्वांचे इथे मनपूर्वक स्वागत मनसेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक प्ले कर गाणं एक चांगलं गाणं मनसेमध्ये आपल्या वर्णीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेल्या आहेत या सर्व नागरिकांचा रहिवाशांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत महारा आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं आहे सर्वांनी राष्ट्रगीत